नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज्य न्यूज या चॅनलवरती. पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. कोल्हापूर जिल्ह्यातील इंगळी गावात भानामतीचा अघोरी प्रकार, सर्वत्र भीतीचे वातावरण. ऐन दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर रात्रीच्या वेळेस काही तरुणांनी रस्त्याच्या मध्यभागी कापड पसरवून त्यावर लिंबू, केळी व एका प्राण्यांची काळीज पसरवून अघोरी पूजा केल्याचे समोर आलं आहे. सकाळी गावकऱ्यांनी जे पाहिलं त्याने सर्वांच्याच अंगावर काटा आला. डिजिटल युगात काही तरुण अशा अंधश्रद्धेच्या विळख्यात अडकलेले दिसून येतात. हे खरोखरच लाजिरवाणे आहे. या घटनेनंतर इंगळी व आसपासच्या भागात भीतीचे वातावरण पसरलं आहे. काही जणांना हे जादूटोण्याचे कृत्य वाटत आहे, तर काहींना सोशल मीडियावर प्रसिद्धी मिळवण्यासाठी या ठिकाणी केलेला हा प्रकार वाटतो. या इंगळी गावात जे घडलं ते फक्त एका गावचं नाही, तर संपूर्ण समाजाच्या विचारांची कसोटी आहे. दिवाळीच्या प्रकाशात आपण आपल्यातला अंधकार संपवला पाहिजे, नाहीतर तो अजूनही या तरुणांच्या रूपात अंधश्रद्धेच्या मार्गाने फिरत आहे. विशेष म्हणजे या कमानीखाली ग्रामपंचायतीची सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात आलेले आहेत. या सी सी टी व्हीच्या आधारे प्रशासनाने हा प्रकार उघडकीस आणावा. जो कोणी असा प्रकार केला आहे त्याच्यावर कठोर कारवाई करावी, जेणेकरून भविष्यात असा प्रकार करण्याची कोणी धाडस करणार नाही, अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे इंगळी शिवसेना प्रमुख केशव पाटील यांनी केली आहे. बघत राहा फक्त शिवराज्य न्यूज.
शिव मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा इंगळी शिवसेना शहर प्रमुख. काल दीपावली व पाडव्याच्या मुहूर्तावर इंगळी गावामध्ये जे अघोरी प्रकार झाला, अघोरी म्हणजे अं, जे काळीज काळीज गावाच्या विशीवर जे काळीज होतं त्याला पुजून अं, केळं, नारळ अशा प्रकारे गावाच्या विशीवर टांगले गेले व गावातली लोक ते बघून डिप्रेशन मोडमध्ये आली. त्या टायमाला सगळं सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच यांना बोलवून तो विषय सांगितला. विषय सांगितल्यानंतर पोलीस स्टेशनला फोन करून पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी येऊन त्या ठिकाणची पाहणी केली. पाहणी केल्यानंतर ते जे होतं ते अ, खड्ड्यामध्ये टाकलं. नंतर ग्रामपंचायतमध्ये जाऊन सी सी कॅमेरा चेक करून जे पोरं तुम पोरं होती ती पोरं निदर्शनात आली. नंतर पोलीस स्टेशन त्यांच्या योग्य ती कारवाई करतो म्हणून पोलीस स्टेशनला आम्ही निवेदन दिलं आहे की इंगळी गावाच्या वतीनं निवेदन दिलं आहे की ह्या पोरांच्यावर योग्य ती कडक कारवाई व्हायला पाहिजे, अन्यथा आम्ही परवा दिवशी गाव बंद करून निषेध करत आहोत.